आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
हिरकणी सामाजिक संस्थेकडून शासकीय दाखले वाटप शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. उल्हासनगर, चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर येथे हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी महेश पातकर यांच्या पुढाकाराने शैक्षणिक आणि सामाजिक गरजांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलेल्या शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला विद्यार्थी, पालक आणि नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दहावी आणि बारावीच्या परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी लागणारे आवश्यक दाखले एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावेत, या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, अधिवास डॉमिसाईल दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला तसेच इतर दाखल्यांचे अद्ययावतीकरण अशा विविध सेवा नागरिकांना अल्प दरात आणि सहज उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिराचा लाभ शेकडोपेक्षा अधिक विद्यार्थी आणि नागरिकांनी घेतला. हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी महेश पातकर यांनी या शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन केले. यावेळी ज्ञानदीप विद्यालयात विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देण्यासाठी हिरकणी सामाजिक संस्थेच्या वतीने ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सौ प्रज्ञा पांडे मॅडम, सचिव आणि मुख्याध्यापिका सौ विद्या लोखंडे मॅडम यांच्या सहकार्याने ज्ञानदीप विद्यालयाचे सुहास सावंत सर, सौ लीना पाटील मॅडम आणि इंगळे सर हे शिबिरात उपस्थित होते. त्यांनी हिरकणी सामाजिक संस्थेच्या वतीने लावण्यात आलेल्या या शिबिरात विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज भरून घेतले. या शिबिराला यशोदा सामाजिक संस्थेचे संस्थापक ॲड. किरण सिद्धार्थ जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी लक्ष्मी कनोजिया, ज्योतिराव, दीपक गायकवाड, सूर्यकांत तरे, उदय पाटील, भाजपाचे मंडल अध्यक्ष जय शर्मा, राकेश कनोजिया, राखी बरोड, तुकाराम मनसुलकर, आसिफ शेख, प्रगती डोईफोडे, मुस्कान ममतांनी यांचे सहकार्य लाभले. तसेच तहसीलदार कार्यालयाचे तलाठी शरद सोनावणे, ॲड. किरण सिद्धार्थ जाधव आणि त्यांच्या टीमने या शिबिराला मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी अशोक शिरसाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
हिरकणी सामाजिक संस्था आणि माननीय तहसीलदार अ, उल्हासनगर मॅडम अ, यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर इथे आयोजित करण्यात आला आहे आणि नागरिक इथे अ, त्या शिबिरा शिबिराचा लाभ घेत आहे, उत्पन्न दाखल्याकरिता, डोमासाईलकरिता आणि संजय गांधी योजनेकरिता.
अ, नमस्कार, माझे नाव अ, लीना सुधाकर पाटील. मी अ, ज्ञानदीप विद्यालयामध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या सचिव व माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती विद्या लोखंडे मॅडम व ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सो आदरणीय सो प्रज्ञा पांडे मॅडम यांच्या सौजन्यामुळे आज अ, आमच्या ज्ञानदीप विद्यालयामध्ये गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जात आहे. अ, तसेच आमची पूर्ण ज्ञानदीप टीम अ, मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या शाळेचे वैशिष्ट्य असं आहे की आमची शाळा ही बालवाडीपासून दहावीपर्यंत आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जातं, कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही. तसेच जे गरजू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना अ, वह्यासुद्धा अ, शाळेमधून दिल्या जातात. तसेच शिक्षणासाठी वेगवेगळ्या सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या जातात. आमच्या शाळा ही पूर्णपणे डिजिटल आहे. आधुनिक शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये मुलांना शिकवलं जातं.
उल्हासनगर तहसीलदार मॅडम यांच्या विद्यमानाने आज या ठिकाणी हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी पातकर यांच्या वार्डामध्ये जे गरजू लो- गरजू विद्यार्थी आहेत, जे आताच नुकतीच दहावी बारावीचे विद्यार्थी हे पास झालेले आहेत, त्यांना लागणारे जे शासकीय दाखले आहेत त्याचं आज इथं कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहे आणि आतापर्यंत शेकडो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. तरी आपल्या प्रसारमाध्यमातून मी हे सांगेन की आणखी कुणा विद्यार्थ्यांना जर याचा लाभ घ्यायचा असेल तर मानसी पातकर यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
नमस्कार, माझं नाव मानसी महेश पाटकर. आज आम्ही इथे हिरकणी सामाजिक संस्था तसेच भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे शासकीय दाखल्याचं वाटप ठेवलं आहे. शासकीय दाखले याच्यासाठी की जे विद्यार्थी तसेच गरजू लोक यांच्यासाठी या दाखल्याचे आयोजन केलं आहे आणि काही गरजू विद्यार्थी त्यांना शिक्षण घ्यायची अ, शिक्षण घ्यायची इच्छा आहे पण आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ज्ञानदीप शाळा याचाही इथे आयोजन केलं होतं.
कोणते कोणते दाखले देण्यात आले?
याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, अ, शा- गा- संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना इत्यादी दाखल्याचं आम्ही इथे वाटप करण्यात आलं आहे. आणि याच्यामध्ये आमच्या या एरियातील उल्हासनगर चार येथील अ, शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. तसेच काही नागरिकांना याच्या पुढे कोणत्याही दाखल्याचं अ, काही माहिती पाहिजे असेल किंवा दाखले बनवायचे असतील तर हिरकणी सामाजिक संस्था तसे भारतीय जनता पार्टी उल्हासनगर चार अठ्ठावीस सेक्शन इथं आमचं ऑफिस आहे, इथे त्यांनी संपर्क साधावा.